मड्डी वस्ती इथं धम्मचक्र प्रवर्तन दिन साजरा. SOLAPUR भवानीपेठ मड्डी वस्ती इथं सम्यक बुद्धविहार समिती व युवा क्रीडा मंडळ यांच्या वतीनं मोठ्या उत्साही व आनंदी वातावरणामध्ये एकोणसत्तरावा धम्मचक्र प्रवर्तन दिन मोठ्या उत्साही व आनंदी वातावरणामध्ये साजरा करण्यात आला. सुरुवातीला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेस रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे प्रदेश उपाध्यक्ष डॉक्टर स्वामी शिरकुल व काँग्रेस नेते विवेक खन्ना यांच्या शुभ हस्ते प्रतिमेस पुष्पहार अर्पण करण्यात आला. यावेळी सामुदायिक बुद्धवंदना देण्यात आली. सदर प्रसंगी युवा क्रीडा मंडळाचे संस्थापक अध्यक्ष के डी कांबळे तसेच मंडळाचे अध्यक्ष प्रेम तोरणे, मंडळाचे प्रमुख सल्लागार सुनील कांबळे, केतन कांबळे, ज्ञानेश्वर टिकोटे, कांचन कांबळे, विनोद कांबळे, सुभाष एरवडे आदी उपस्थित होते. सम्यक बुद्धविहार समितीच्या वतीनं व युवा क्रीडा मंडळाच्या वतीनं आयोजित केलेल्या एकोणसत्तराव्या धम्मचक्र सोहळ्यास मड्डी वस्तीमधील बहुसंख्य महिला पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते. सदर कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी चंद्रकांत गायकवाड, सुमित कांबळे, क्षितिज मोरे, सुशांत सोनवणे, प्रसाद कांबळे, किशन कांबळे, दिवित बनसोडे यांनी परिश्रम घेतले.